अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला पण मरणाची भीती वाटते का? तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. ज्यांना मरणाची भीती वाटते त्यांनी काय करावे हे आपण पाहणार आहोत. मृत्यूच्या भीतीवर मात करण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांचा आधार खूप महत्त्वाचा असतो. मृत्यू हे जीवनाचे अटळ सत्य आहे. या सत्याची जेव्हा जेव्हा माणसाला जाणीव होते तेव्हापासून माणूस हा आतून खूप धास्तावत असतो. त्यामुळं नाती, पैसा, घर अगदी सर्वच आपल्याला इथं एक ना एक दिवस सोडून जावंच लागणार आहे. या जाणीवेनं, त्यांच्या दुःखानं तो खूप घाबरून जात असतो. मृत्यूची भीती ही मानवी अस्तित्वाचं एक नैसर्गिक भावना आहे. प्रत्येक सजीवाला अगदी सूक्ष्मजीवापासून मानवापर्यंत आपल्याला अस्तित्वाची समाप्ती याची खूप भीती वाटते. भीती ही एक नैसर्गिक असली तरी जेव्हा ती एखाद्याच्या आयुष्यावर पूर्णपणे अधिराज्य गाजवते तेव्हा ती एक भयंकर स्वरूप घेते. तेव्हा ती पूर्णपणे आपल्याला दुर्बलही बनवत असते. अशा वेळी आपले प्राचीन ज्ञान आणि आध्यात्मिक परंपरा आपल्याला एक नवीन दृष्टिकोन देते. विशेषतः महाराजांची शिकवण आणि त्यांचे जीवन आपल्याला या भीतीवर मात करण्यासाठी एक अविभाज्य घटक आहे. त्यामुळं या मरणाच्या भीतीतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला काय करावे, आपण काय करू नये हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. बघा, दत्तगुरू म्हणजे त्रिमूर्तीचा ब्रह्मा, विष्णू, महेश एकत्रित अवतार मानले जाते. यांचे स्वरूपच हे दर्शवते की जीवन, उत्पत्ती, स्थिती आणि लय हे सर्व प्रक्रिया एकाच परमात्म्याचा भाग आहे. मृत्यू ही जीवनाचा अंत नसून एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाण्याचा एक नैसर्गिक बदल आहे. हे महाराजांचे तत्त्वज्ञान आपण समजले खूप महत्त्वाचे आहे. आता सर्वप्रथम आपण समजून घेऊया मृत्यू म्हणजे काय, आपल्याला मृत्यूची भीती का वाटते. याचे मूळ कारण म्हणजे आपल्याला मृत्यूची खरी ओळख नसते. आपण मृत्यूला एक भयानक अनपेक्षित सत्य हे मानत असतो, परंतु मृत्यू हे एक शरीराची निवृत्ती आहे, आत्म्याची नाही. आत्मा अमर आहे, अनादी आहे, अनंत आहे. ज्याप्रमाणे आपण जुने वस्त्र त्यागून नवीन वस्त्र परिधान करतो, त्याचप्रमाणे आत्मा एक शरीर सोडून दुसरे शरीर हे धारण करत असतो. हा विचार आपल्याला भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगण्यात आला आहे. आता जीवन आणि मृत्यूचा स्वीकार कसा करावा? महाराजांचे जीवन हे एक मोठे उदाहरण आहे की मृत्यूची भीती कशी घालवता येते. त्यांनी अनेक देह धारण केले, अनेक रूपं घेतली आणि त्यांनी अनेक लीलासुद्धा केले आहेत. ते कोणत्याही एका ध्येयाशी किंवा रूपाशी बांधले गेले नाहीत. यातूनच आपल्याला बोध मिळतो की आपले खरे स्वरूप हे आपल्या शरीरापेक्षा कितीतरी पटीने हे मोठे असते. आपण फक्त हे शरीर नाही तर या शरीराच्या पलीकडे काहीतरी आहोत. हा बोध आपल्याला मृत्यूच्या भीतीपासून नक्कीच मुक्त करू शकतो.
दत्त महाराजांनी भक्तांना नेहमीच कर्मयोगाचे महत्त्व पटवून दिले आहे. आपले कर्तव्य निष्ठेने आणि निस्वार्थ भावनेने करत राहणे हेच जीवनाचे खरे सार आहे. जेव्हा आपण आपले जीवन पूर्णत्वाने जगतो तेव्हा मृत्यूची भीती आपोआप कमी होते, कारण आपण जे काही करायचं होते ते केले आहे आणि आता पुढच्या प्रवासासाठी तयार आहोत अशी भावना आपल्या मनात येणे खूप आवश्यक आहे. अपूर्णत्व, आसक्ती आणि इच्छा यामुळे मृत्यूची भीती अधिक गडद होते, कारण आपल्याला अजून काही करायचे आहे असे वाटणे म्हणजेच मृत्यूची इच्छा किंवा मृत्यूची भीती वाटणे असं सांगितण्यात आहे. दत्त महाराजांची भक्ती, त्यांचे नामस्मरण आणि त्यांच्यावर असलेले आपली श्रद्धा हे आपल्याला मानसिक शांती देत असते. जेव्हा आपण स्वतःला गुरुचरणी पूर्णपणे समर्पित करतो तेव्हा आपल्याला त्यांच्या संरक्षणाची आणि मार्गदर्शनाची खात्रीही पटत असते. ही खात्री आपल्याला मृत्यूच्या भीतीवर मात करण्यास मदत करते. मी एकटा नाही, महाराज माझ्यासोबत आहे ही भावना आपल्याला धैर्य आणि सामर्थ्यही देत असते. मृत्यूची भीती घालवण्यासाठी काही मार्ग आहेत का? चला तर पाहूया. महाराजांच्या शिकवणीच्या आधारावर मृत्यूची भीती घालवण्यासाठी काही व्यावहारिक गोष्टी आपण करू शकतो. जसं की जीवनातील प्रत्येक क्षणाचा स्वीकार करायला शिका. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि कृतज्ञ राहा. भूतकाळातील चुकांचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता करणे सोडा. महाराज आपल्याला वर्तमान काळात जगायला शिकवतात हे लक्षात ठेवा. स्वतःला ओळखा. तुम्ही कोण आहात या प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. तुम्ही केवळ शरीर नाही तर एक अमर आत्मा आहेत, ते सत्य आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. आध्यात्मिक ग्रंथाचे वाचन करा. ध्यान आणि आत्मचिंतन यामध्ये तुम्हाला नक्कीच मदत मिळू शकते. निस्वार्थपणे सेवा करा. इतरांची मदत करा, सेवा करा. जेव्हा आपण इतरांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतो तेव्हा आपल्याला स्वतःच्या अस्तित्वाची अधिक जाणीव होते आणि जीवनाचा उद्देश स्पष्ट होतो. नंतर आपल्याला आहे दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करा. नियमितपणे दत्तगुरूंचे, स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. त्यांच्या पोथ्या वाचा, त्यांच्यावर आधारित प्रवचने, भजने, माहिती ऐका. त्यामुळे मन शांत होईल आणि भीती कमी होईल. मृत्यूला एक मित्र म्हणून तुम्ही त्यांच्याकडे पहा. मृत्यू हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्याला शत्रू मानण्याऐवजी एक नैसर्गिक आणि आवश्यक प्रक्रिया म्हणून स्वीकारा. ज्याप्रमाणे दिवसानंतर रात्र येते त्याचप्रमाणे जीवनानंतर मृत्यू हा येतच असतो. आपले कर्तव्य फक्त पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जीवनात जी काही जबाबदारी आपल्यावर आहे ती प्रामाणिकपणे पूर्ण करा. यामुळे मनात समाधान येते. मी माझे काम केले आहे ही भावना मृत्यूची भीती कमी करत असते. त्यामुळं तुम्ही मृत्यूला भिवू नका. मृत्यूची भीती ही आपल्या अज्ञानामुळे आणि आसक्तीमुळे निर्माण होते हे लक्षात ठेवा. जेव्हा आपण महाराजांच्या शिकवणीनुसार जीवन जगतो, आपले खरे स्वरूप ओळखतो आणि मृत्यूला जीवनाचा एक भाग म्हणून स्वीकारतो तेव्हा ही भीती नाहीशी होत असते हे लक्षात ठेवा. जीवन हे एक कालचक्र आहे, जिथं जन्म, मृत्यू, पुनर्जन्म हे सर्व एकमेकाशी जोडलेले आहे.
मृत्यू हा अंत नाही, तर एक जीवनाची नवीन सुरुवात आहे आणि या नवीन सुरुवातीकडे भयमुक्त होऊन वाटचाल करण्याची गरज आहे आणि ती गरज आपल्याला महाराजांच्या मदतीने नक्कीच मिळेल. मृत्यूची भीती दूर करण्यासाठी आपल्याला बाहेरील उपचारांची गरज नाही, तर आपल्याला आंतरिक दृष्टिकोन बदलणे खूप महत्त्वाचे आहे. महाराज आपल्यासोबत आहे हे जाणल्यावर आपण हे सत्य स्वीकार करू शकतो की आपण अमर आहोत आणि हा देह केवळ नाशवंत आहे. त्यातून आपल्याला मृत्यूच्या भीतीवर मात करण्यासाठी आत्मविश्वास आणि आंतरिक शांती नक्कीच मिळणार आहे. त्यामुळं तुम्हाला जर आजच्या व्हिडिओमध्ये कळलंच असेल की तुम्हाला जर मरणाची भीती वाटत असेल तर काय करावे, तर त्यासाठी आपल्याला महाराजांचे नामस्मरण करणे खूप महत्त्वाचे आहे. काही जे आध्यात्मिक ग्रंथ पोथी आहेत त्यांचं तुम्ही अवश्य वाचन करा, त्यावरून तुम्हाला नक्कीच काहीतरी प्रेरणा मिळण्यास मदत होईल. त्यामुळं हे जीवन तुम्ही आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा, कारण हे जीवन पुन्हा कधीही नाही. त्यामुळे हे जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा, निस्वार्थपणे सेवा करा, सेवेकरी व्हा आणि सेवेकरी घडवा. स्वामी महाराजांची सेवा करा, तुम्हाला या जीवनात कधीही काही कमी पडणार नाही. त्यामुळे सेवा करा, नामस्मरण करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.